बिना जीना ना जीना है राम जी, साथी मेरे तेरे बिना, तेरे बिना, तेरे बिना।
CapCut open केल्यानंतर न्यू प्रोजेक्टमध्ये जाऊन इमेज सिलेक्ट करून रेशो सिलेक्ट करा 9.16. त्यानंतर इमेजला क्लिक करून फुल स्क्रीन करून घ्यायचा. त्यानंतर बॅक येऊन ओव्हरलेमधून तुम्हाला बीट मार्कचा व्हिडिओ दिलेला आहे त्याला ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करायचं. त्यानंतर तुम्हाला तिथे बीट 1 बीट 2 असं दिसतं. त्याआधी आपण व्हिडिओ फोटोची लेंथ ही 22 सेकंद अशी ठेवू. त्यानंतर आपण बीट स्लिप करायचं. त्यानंतर तिथं बीट दिसेल तिथं स्प्लिट करायचं. स्प्लिट मारून घेतल्यानंतर एकदा बीट 13. चला मी एकदा पूर्ण बीट मारतो. पूर्ण बीट मारून झाल्यावर त्यानंतर मी तुम्हाला जो डेमो म्हणून व्हिडिओ दिलेला आहे एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं. सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर ओव्हरलेवर जाऊन हा व्हिडिओ डिलीट करायचा आहे. त्यानंतर यायचं आपण इमेजवर गेल्यावर इथून लावायचा Rock vertical. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन रॉक हॉरिझॉन्टल लावायचा. परत इनमध्ये रॉक व्हर्टिकल. त्यानंतर परत रॉक हॉरिझॉन्टल, सेम इफेक्ट परत लावायचे. ॲनिमेशनमध्ये जाऊन बाउन्स 1 लावायचा. त्यानंतर समोरच्या इमेजला बाउन्स, त्याला पण 1 लावायचं. समोरच्या इमेजला पण ॲनिमेशनमध्ये जाऊन बाउन्स 1 लावायचं. समोरच्या इमेजला पण बाउन्स 1. याला लावायचा फॅलिंग 1. या त्यानंतर लावायचं याला स्ट्रेच, डिस्ट्रॉय अँड स्ट्रेच. त्यानंतर समोरच्या इमेजला यायचं, तिथं लावायचं तो समोरच्या इमेजला लावायचं बेसेक्ट 2. त्यानंतर समोरची ॲनिमेशनमध्ये जाऊन लावायचं शेक, डायनॅमिक शेक. त्यानंतर समोरच्या इमेजला येऊन लावायचं पेंडुलम 1. समोरच्या इमेजला पण तोच पेंडुलम 2. त्यानंतर समोरच्या इमेजला पेंडुलम 1, पेंडुलम 2. त्यानंतर पेंडुलम 1, समोरच्या इमेजला पण पेंडुलम 2. त्याच्या समोरच्या इमेजला पण पेंडुलम 1, पेंडुलम 2. त्याच्या समोरच्या इमेजला लावायचं आपल्याला स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट. त्यानंतर समोरच्या इमेजला लावायचं आहे आपल्याला 3D card and 5. त्यानंतर समोरच्या इमेज लावायचं आहे आपल्याला ट्रिपलेट्स 1. समोरच्या इमेजला पण तो 888 2. त्यानंतर याला लावायचं आहे शेक, डायनॅमिक शेक. त्यानंतर समोरच्या इमेजला लावायचं आहे आपल्याला वेव अँड स्लाइड. त्यानंतर आपल्याला इफेक्ट म्हणून इफेक्ट लावायचा आहे. इफेक्टमध्ये आपण रोलिंग फिल्म, तो त्याची लेंथ इथपर्यंत घेऊ आपण.
त्यानंतर याची ॲडजस्टमेंट करून फिल्टर कमी करायचं, राईट क्लिक करायचं. त्यानंतर बॅक येऊन परत फिल्टरमध्ये जायचं. फिल्टरमध्ये बॉडीमध्ये हा लायटिंग बाउंडेड घ्यायचा, त्याला समोर घेऊन त्याची लेंथ इथपर्यंत ठेवायची. त्यानंतर सेटिंगमध्ये जाऊन व्हर्टिकल करायचं, साईज स्मॉल, राईट क्लिक करायचं. त्यानंतर हा इफेक्ट लावल्यानंतर स्टार्टिंगला आल्यावर बॉडी इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन डायमंड झूम हा इफेक्ट लावायचा. त्यानंतर आपला व्हिडिओ रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटन क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा.